टाकल्यावर इज्जत नाही.
कारण का माहिती आहे, आपल्या पाहुण्यांना नवीन दिले कसं खावायला इंटरेस्ट पडतो.
आम्ही इकडे आहे ना जेवायला पण घेतला, पण मम्मी सना साधी रोटी सांगलेली, त्यावेळी बटर दिली. आणि आता गोन घेऊन डुलत डुलत मम्मी निघाली. मम्मीने घेतल्या तर ट्रॉली. तर कशाने दिसलेले आहेत सगळे ग्राउंड वाले कप्पशी वेगळे अशी cup. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. तर माझी सकाळ डायरेक्ट सोनारीला झाली. म्हणजे कालचा ब्लॉग मी केलता पण तेवढा नव्हता केला. आणि आता आम्ही चाललो ना वाशीला. मम्मी पप्पा चाललेली, पण आणि दुखते पोटात, तर मी एकटी परत कुठं राहू, घरात राहिलो तर परत मी ना एकटी घरात राहता येत नाही. मी पण चाललो सोबत. तर चला, कारण की पालखीचा सामान आणायचा आहे. मी चाललो वाशीला आणि आम्हाला जाता जाता बघा पालणी दिसलेले आहेत सगळे ग्राउंड वाले कप्पशी वेगळे अशी कप अशी कप बशी कप कप बशी. तर चला आणि भेटूया आता तिकडं पोहोचल्यावर डायरेक्ट.
हे काय आहे?
मम्मी गेली तिकडं वडापाव आणि भजीपाव आणायला आणि आम्ही इथं थांबलो स्टॉप आमच्या. मी
पहिला डीमार्टला घुसूया.
वडापाव तर ते घेतो आम्ही खाऊ.
मग येता वेळेला काला तो वजा घेऊन यावाला.
आम्ही पहिले वाशीला जाणार होतो, पण आम्ही पहिले आलो सीवूडच्या डीमार्टला. तर चलो. जर्सी आहे बघा हो, ठेवा इथं पाटे बघा आहे बघा. आणि आम्ही चाललो डीमार्टमध्ये. मम्मीने घेतल्या तर ट्रॉली. तर
घेऊ का?
कशाला?
नाही लागणार. तीन पॉकेट साखरेचं टाकले.
1 kg ना सगळं सामान घेऊन पण आलो.
सामान का ते आपलं?
डीमार्टच्या औषध जेवायचा होता, नंतर आम्ही जाणार मेन मार्केटला.
सामान यायचं आहे ना.
आता चॉकलेट सॉफ्टी घेऊन आम्हाला वाटतं रेशमा ताई आहे या.
लाईन नक्की आहे.
आजारीच आहे. आमचा डीमार्टची काही गोडा तेलचा तो बॉक्स होता आणि एकच थंडीची बॉटल होती, कारण की मम्मी सगळी त्या दिवशी थंडा वगैरे सगळं आणलाय. आणि आता आम्ही चाललो वाशीला. इथून तर सगळा घेतला. तर चलो आता वाशीची जायचं परत तुरब्याला.
ते विषय झाले
तर ते विषय झालाय तेलाची कुठे जास्त इथून काही नाही, बटरच घेवायचं होता साखर. आता चालू मेन मार्केटला.
याची भेटली ना एक, म्हणून कमी घेतली.
FFC market, FFCच ना, FMC ओके ओके, फेमस मार्केटला. तर चला.
साखरेची भेटली ना तर ती आनंदाच्या शिका.
मी आलो आता फेमस मार्केटला. तिकडे सगळं खावायला नंतर घेवायला जाऊ आम्ही. आणि मम्मी इकडे आहे. आम्ही एक इथे खावायला बघता, एक एकदा खावायला पण देतात ते.
होय. ते अर्धा.
काय सगळा एवढा घेतलाय तर अजून आमचा चालू आहे घेवायचा.
नाही, बरणीमध्ये असतात पण दुसरीकडे भेटते. आणि येते कचोरी देते नमकीन.
आम्ही तर तिकडून इकडं आलो आणि आमचा एवढा खावायला आहे सगळा. तर गोणीन भरायला घेतलाय. हे पण मसाले आहेत हं दोन. हे आंबोशी आहे.
हाँ, कैरी है, मसाला कैरी.
इथं बघा सगळा खावायला येतात आंबट आंबट. आणि मग मी अजून हे फ्रायचा घेते.
ना मी नाही दो.
पालखीची आमची सगळी खरेदी चालू आहे. मस्त ही गोण तर आमची भरलेली आहे खावाल्यान थोडी. आई जड आहे तेच. गोण घेऊन डुलत डुलत मम्मी निघली आणि घेता होता आम्ही तिकडूनशी. आता चालू इकडून आमच्या मिरच्या बिरच्या घेता. इकडून आता घेता आम्ही चवळी, वापस मिरची घेतली आणि धणा पावडर. आता वाशीची पण सगळा घेऊन चालला झाला आणि आम्ही चाललो होता तुर्भ्याला वाशीचे. तर
2400, 1400, 20.
इथे हिशोब चालू आहे. आम्हाला जाळवायला पाहिजे होतं. मम्मी संजय पत्रवल्यात म्हणजे आम्हाला नाश्ता वगैरे द्यायला पाहिजे होता. ही दारूवाल्यांची काम आहेत जे पाहिजे होता त्या पत्रवल्या पण घेतल्या नाश्ता देवाला आणि परत बसून देवा देवा देवाला ठेवायला. घेतल्या. त्याच्यापेक्षा बारका वाला आप्पा मोठा 100 110 आणि बारका 100. दोनच मोठं घेतलं ना, मग एक घेतलेला बारका ना मोठा, मग दोन्ही मोठंच घेतलं.
पहिल्या जुन्या वापरू.
नंतर त्या का
नाही, जुन्या चाकणावाल्याला द्यावायच्या त्या.
<laughs> टाकण्यावर इज्जत नाही.
तुला काय खरं, कारण का माहिती आहे, आपल्या पाहुण्यांना नवीन दिले कसं खावायला इंटरेस्ट पण.
येताना खावाला गाव टाका तर.
हा.
रिक्षा आणि कारण की सामान आहे आणि मम्मी पप्पा चाललं करून काहीतरी आणायला चालू मला सांगलेला, पण आता लक्षात नाही. आणि मी इथं बसलो. मी तिकडून मम्मी पप्पा येतात काहीतरी घेऊन आले ते. आओ भाई जल्दी आओ.
सगळं घेऊन झाला आणि आम्ही चाललो ना आता जेवायला तिकडं साई सत्कारमध्ये. तर चलो पण आता इकडं बसलो ना, ऑर्डर दिली मसाला पापड, थाली आणि पुलाव. पहिले आमचा मसाला पापड आलाय, त्याच्यानंतर जो येईन तो दाखवीन, तोपर्यंत यो आम्ही खाऊन घेतो. आमचा व्हेज पुलाव आणि थाली आलेले आहे.
बिना बटर का बोला था.
तर आता आम्ही घेतो खाऊ. जेवायला पण घेतला, पण मम्मी सना साधी रोटी सांगलेली, त्यावेळी बटर दिली. आता ही दोघं रोटीवर थांबले आणि माझा पुलाव पण आला, मी खाते. आमचं जेवण झालं आणि लस्सी बारी आली आता गुलाबजामवर. तर मी आता खाते गुलाबजाम मस्त स्वीट स्वीट. आमचं आहे ना जेवण वगैरे झाला आणि निघलो डायरेक्ट आता आम्ही घरी जावाला. तर डायरेक्ट आता घरात गेलो. मी घरी आलो ना, आमची माऊ आली. माऊ बघू. आया, आया.
मम्मीने काढली.
कोणाला?
मावशी, मावशी, मम्मीने काढली.
का राहू दे ना बघू. ताट बघ. मी एकानंतर पसारा काढला म्हणजे मम्मीनी आणि येडीपोर तयारी करते आता. काय ग?
कुठे जायचं नाही आम्हाला.
मग तयारी करायला करतो, कुठे जायचं नाही तर?
फोटो काढायला.
असली तयारी केली तुझे कोणता यो गोल्यांचा?
म्हणा तो डब्बा दे ना छोटा. नाही, याचा ते काना बिनांचा त्याचा.
हा, असली तयारी केली असली तुझे.
तू कशी तयार होऊन जाते?
तयार होऊन घेतस बघ कशी घेतस तयार होऊन.
तयार होऊन जातस. मी कुठं जातो तयार होऊन?
तयार. हे बघ दीदी, तुला पाहिजे असतील ते बघ कानातले आहेत. झुमका ते बाई मोत्यांचं आहेत.
अजून काय आहेत?
हे पण आहेत.
हो घाल तू पालखीला घाल मम्मी.
अरे एक मुगरी, हा आहेत मुगऱ्या आहेत, मुगऱ्या घालायच्या असतात.
मुगऱ्या दे म्हणा.
दीदीला सांगा झालं.
एक काय दोन आहेत.
मम्मी नाही ना मग मला डाळिंब घेतलेले आहेत, त्याच्यानंतर मी एक डाळिंब घेतलं होतं खावाला. तर घेते पहिले आता यो कापून. मी आता खाते डाळिंब, मी सोलून घेतला मस्त की आणि आता काढते. जेवायला घेतला आणि मम्मी तिकडे ना वहिनी तिकडे असते.
जरा कंची देवाला.
ते आलाय दादा आणि इकडं ऐ काय आहे यो रिमोट पा आप्पा कसला तरी घेतलेला आहे दोन शेंड्याने. इथं कसला तरी रिमोट घेतलेला आहे. मम्मी पप्पा बसले जेवायला नाही बघ काम करताय शाणी पोर आमची. आम्ही सांगलेला एवढं सगळा खावाला तो घेतलाय. आता आम्ही भराला सगळा भरचल. ते इकडे साईडला हे बघ.
पॅक नाही होता.
सगळं ठेवतो आता आम्ही खावाला. ही शेजवान चकली या फ्रायचं वेगळे तयार ठेव, पटकन भेटतील. ही आरशी ठेव, ही त्याने आंबोशी दिली.
ते वेगळे ठेव. चला असलं.
तू पण दे त्यांना.
कोणचा? हां, हे तलाचा.
ये.
बाकीचं सगळं हे खावाला आवरा. मला भूक लागायला झाली, तर मम्मीने एक इथं मला फ्राईस आणलं, तर ते घेते मी आता खाऊन. इथं सेंड करतं. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night आणि भेटूया उद्या, कारण की उद्या येणार आहे भेटायला. तर बघू आल्यावर.